थंडीची चाहूल सुरू झाली की आवळा बाजारामध्ये दिसायला लागतो आणि आवळ्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज आपण करतो. आज मी तुम्हाला आवळा कँडी कशी करायची हे दाखवणार आहे. यासाठी मी अर्धा किलो आवळे आणले.
दोन मिनिटे पाण्यात भिजून आवळे स्वच्छ धुवून घेतले.
बघा, अगदी छान आवळे आणलेले आहेत, अजिबात डाग नाहीये त्याला. ते मी उकडायला ठेवले. पंधरा मिनिटे आपण हे आवळे उकडून घेणार आहोत आणि अशा पाकळ्या सुट्ट्या झाल्या की समजून घ्यायचा आवळा उकडलेला आहे. आता आपण यातली बी काढून टाकायची आहे आणि आवळ्याच्या पाकळ्या आहेत ना त्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आवळा हा भारतातील अत्यंत उत्कृष्ट आणि गुणकारी फळ आहे. आयुर्वेदामध्ये याला सुपर फूड म्हटले जाते, म्हणूनच आवळ्याचं सेवन हे करायलाच हवं. याने पचनशक्ती सुधारते, केस गळती थांबते, केसांची वाढ चांगली होते, त्वचाही चमकदार होते. उकडलेल्या आवळ्यामध्ये पावशेर साखर टाकली, अर्ध लिंबू पिळलं आणि दोन दिवस या पाकामध्ये हे आवळे मुरू दिलेले आहेत. आवळ्यातलं पाणी काढल्यानंतर आता आपण ते सुकवायला ठेवणार आहोत आणि आवळ्याचं पाणी फेकून द्यायचं नाही, ते सरबत म्हणून प्यायचं. दोन दिवस उन्हात वाळवल्यानंतर हे आवळे मी घरात आणले, त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकलं आणि पिठी साखर टाकली. पिठी साखरेमध्ये चांगले घोळून घेतले हे आवळे आणि बरणीत भरून ठेवले आणि आवळा कँडी तयार. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.